आपण बघू शकता हे कोटेश्वर महादेव मंदिर. इथे कपिल मुनींनी तपस्या केली होती. याची स्थापना कपिल मुनींनी केली होती. आणि कोटेश्वरचा अर्थ असा होतो को कोटी कोटी तप. हे बाबा इथं स्वयंभू आहेत. खूप मोठं महात्म्य आहे या मंदिराचं. पुरातन धार्मिक महत्त्व या मंदिराला आहे. खूप सुंदर असं मंदिर, पुरातन असं मंदिर.
एक ओमकार जी में जो खेड़ीघाट के तट पे पड़ता है, एक निसारपुर में, एक उरी में, और एक उत्तर है सागर के बाद।
हाँ, हाँ.
उसमें चार कोटेश्वर में कोटेश्वर का वर्णन है, शिव पुराण में भी, नर्मदा पुराण में भी।
हाँ. नर्मदा पुराण में भी है.
है, लेकिन पक्का नहीं है कौन सा है।
हाँ हाँ हाँ
हैं, लेकिन इसमें ये बहुत सदियों का आस्था मंदिर है।
सदियों पुराना मंदिर है.
सदियों पुराना मंदिर है, इसका उल्लेख नहीं है, उल्लेख नहीं बता सकते कितना पुराना है, लेकिन है। कपिल मुनि का तो बहुत ही स्थापित है।
हाँ.
यहाँ पे एक भीमलेश्वर महादेव हैं, कपिलेश्वर महादेव, वो भी कपिल मुनि के स्थापित है।
हाँ, स्थापित है.
कपिल मुनि, कपिल कौन थे? शिव थे, शिव।
हाँ, शिव के अवतार थे.
शिव थे।
हाँ.
तो भीम भी शिव थे। तो वो अनेक ही शिवलिंग और स्थापित किए हैं। स्थापित देखो, ओपनिंग शिवलिंग 12 है और 12 ज्योतिष शिवलिंग, टोटल 24 शिवलिंग।
हाँ. हाँ, 12 24 हाँ.
और 24 शिवलिंग से ये जितना शिवलिंग प्रकट हुआ है, उसमें से प्रकट हुआ है।
हाँ.
या तो महादेव दिए हैं, या तो महादेव कृपा की, या तो महादेव के आराधना को ही स्थापित किया है। तो महादेव उसमें उसमें हो जाते हैं।
वटवृक्ष आपण बघू शकता, छोट्याशा कुटियामध्ये धुनी चालते आणि या वटवृक्षाला तुम्ही बघू शकता किती विशाल असं हे वटवृक्ष आहे. खूप पुरातन असेल. ही कपिल मुनींची तपभूमी आहे. हे तर कोटेश्वरमध्ये आपण बघू शकता जे परिक्रमावासी जे चतुर्मास काटासाठी येत आहेत, चतुर्मास लागतोय, तर कोटेश्वरला खूप सुंदर असं स्थान आहे. या कुटी आहे आणि समोर मयाचं हे दर्शन असं आपण बघू शकता. आणि समोर लगेच मैया वाहते. तर हे चतुर्मासासाठी खूप सुंदर असं स्थान आहे. आपण बघू शकता हे मैयाची मूर्ती इथं बनवलेली आहे.
हे पुरातन कार्तिकेश्वर महादेव मंदिर आहे. आज आम्हाला इथे दर्शनाचा योग आला. हे पुरातन मंदिर आहे, बघू शकता आपण, खूप पुराण असं हे मंदिर आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आपण आज आपले हबब पाटील महाराज, तर त्यांच्यासोबत थोडी नीलकंठ धाम ह्या विषयावर माहिती करून घेऊ. तर आज आम्ही परिक्रमा मार्गामध्ये परत एक वेळा भेटलोय. नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर.
तर महाराज, आम्हाला ते नीलकंठ आहे, तर त्या मंदिराविषयी थोडीशी माहिती द्या.
नर्मदे हर. नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना परिक्रमेचा आमचा आज 16वा दिवस आणि या दिवशी मैयाच्या या दक्षिण तटावरती हे आपले बदनापूर तालुक्यातील आदरणीय आमचे दोन्हीही शिंदे बंधू आणि माझ्याबरोबर कोल्हापूरचे योगेश भैया हे मार्गक्रमण करत असताना त्यांनी मला प्रश्न केला की रात्री ज्या ठिकाणी विश्रांतीचं आमचं स्थान होतं ते म्हणजे नीलकंठेश्वर भगवान परमात्म्याचं गुजरातमध्ये. तर मला शिंदे बंधूंनी प्रश्न केला की नीलकंठेश्वर नाव या भगवान परमात्म्याला कसं प्राप्त झालं? की आम्हाला वाटलं की या ठिकाणी शिवमंदिर असेल, पण या ठिकाणी विष्णू मंदिर आहे. तर थोडक्यात माझ्या अल्पमतीप्रमाणे त्यांना मी कथन करण्याचा प्रयत्न करतो की ज्या वेळेस कुबेराची संपत्ती ही समुद्रामध्ये पडली होती आणि देवादिदेव महादेव बाबांकडं सगळे देवदेवता, यक्ष किन्नर गंधर्व गेले आणि हे संपत्ती वरती काढण्याचा काहीतरी मार्ग उपाय आम्हाला सुचवा असा त्यांनी प्रश्न केला असता शिवबाबांनी सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी समुद्र मंथन केल्याशिवाय पर्याय नाही. मग समुद्र मंथन करायचं म्हटल्यावर काही बुद्धिवाद्यांनी सुचवलं की मंदार पर्वताची रवी करावी लागल, वासुकी नावाच्या सर्पाचा दोर करावा लागल आणि एका बाजूला देवता आणि दुसऱ्या बाजूला दानव असे दोन पक्षामध्ये विभागून ते मंथन करावं लागल, समुद्राचं घुसळण करावं लागल, तदनंतर ही संपत्ती वरती येईल. मग समुद्र एका साईडने दानव एका साईडने देवता झाले, समुद्र मंथन सुरू झालं. पण मंदार पर्वताच्या त्या घर्षणाने मंदार नावाची जी रवी रसातळाला जाऊ लागली. भगवान परमात्म्याला त्या ठिकाणी तत्क्षणी कच्छ अवतार घेऊन ती रवी आपल्या पाठीवरती टणकदार घेऊन ते समुद्र मंथन यशस्वीरित्या पार पडलं आणि त्या समुद्र मंथनातून 14 प्रकारचे जे रत्न बाहेर पडले लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजातक, सुरा, धन्वंतरी, चंद्रमा, प्रत्येकानं एक एक रत्न आपल्याकडं विभागून घेतलं. पण हलहल नावाचं विष त्या समुद्रामधून जे बाहेर पडलं होतं ते कुणीही त्याचा अंगीकार करायला तयार होत नव्हतं.
नर्मदे. हम्म, हम्म, हम्म.
मग हे शिवबाबाच्या वाटणीवरती लोटण्यात आलं. शिवबाबाने कुठलाही विचार न करता ते हलहल विष प्राशन करून टाकलं. शिवबाबाला महाभयंकर त्रास होऊ लागला, पण तत्क्षणी शिवबाबाने रामनामाचा जप सुरू केला. मग भगवान परमात्म्यानं ते विष शिवबाबाला यत्किंचितही त्रास न होऊ देता स्वतःकडे घेतलं आणि भगवान परमात्म्याचं संपूर्ण कंठ, संपूर्ण शरीर निळं पडलं आणि त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला नीलकंठेश्वर भगवान परमात्मा या नावानं संज्ञा प्राप्त झाली. आणि त्या ठिकाणी आम्ही रात्री नर्मदा परिक्रमेमध्ये 16व्या दिवसाचा मुक्काम केलेला आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. खूप छान अशी माहिती महाराज, तुम्ही नीलकंठ विष्णू परमात्माविषयी माहिती आम्हाला दिली त्याबद्दल खूप छान असं तुमचे धन्यवाद.
आपने पूर्व जन्म में क्या किया था?
कुछ पता नहीं बाबा जी, बताइए.
अरे मुझे पता है ना.
बोलो फिर, बताइए क्या है तो.
मुफ्त में, मुफ्त में जानना है तो जानो.
मुफ्त में. हाँ, जानो.
मैं जब छोटा था ना, जब का परिक्रमा करने का विचार था, मैंने ये जबरदस्त विचार था कि परिक्रमा करनी है.
हाँ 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 हाँ
80 साल हुआ नहीं हुई.
हम्म हम्म
ये छूटा सुना काम नहीं है. पूर्व जन्म में कुछ किया होगा, इसके लिए काम मिला है. ये काम क्या जैसा तैसा है?
हाँ हाँ
बढ़िया काम जो जीवन में करना है वो आपने लिए उपाड़ा है काम. भगवान आपकी यात्रा मैया सफल करे. और आप ये मैया है ना, आपकी सब व्यवस्था करती है, खाने का, पीने का, सोने का, बराबर. वो परीक्षा भी करेगी. परीक्षा तो हो गई होगी, हो गई होगी, आपको पता भी नहीं.
होगा, होगा, होता है, होता है, हो गया, हो गया, सब हो गया.
वो परीक्षा तो हो गई होगी. मैया की ऐसी कृपा है.
नर्मदे हर.
नर्मदे
सुख भी देती है, दुख भी देती है और बगैर मांगे सब कुछ देती है. तो बाबा जी, आपका नाम क्या है?
मेरा नाम तो जसभाई पटेल है, मगर मुझे सब लोग जय भगवान बोलते हैं. भगवान का ही काम करता हूँ वर्षों से, बड़ी बड़ी शादियां करता हूँ, समूह लग्न.
जय भगवान. अरे बाप.
मैं कहता हूँ यहाँ बैठा बैठा राजपीपला में.
हाँ हाँ हाँ
भगवान की कृपा है, मतलब है कि 80 साल में तो आपके सामने बैठा हूँ मैं.
वो तो है. हम्म, हम्म, बहुत बड़े.
80 में तो मैंने धर्मशाला बनाई है राजपुरा में बड़ी. वहाँ जब कार्तिक स्वामी नहीं था, सीधा कोटेश्वर से राजपुरा आता.
हाँ हाँ
मैंने सदा भी चालू किया. हमने ये केल है ना, उनके पीछे में दो खेत है, वो ही मेरे हैं.
हाँ हाँ
उस दिन तो मेरे पास जमीन ज्यादा नहीं थी.
हाँ हाँ
अगर मैं तय किया था कि नर्मदा मैया जब तक प्रेरणा देगी तब तक ही सदा चलूंगा, मैं बंधाता नहीं हूँ आपके साथ मैया.
आप प्रेरणा देगी जब तक चलेगा। 6 साल चला, बाद में कार्तिक समय चालू हो गया तो कार्तिक समय तो सीधा आप पधारो हमारे गांव में और हमारी भूमि भूमि पावन करो।
नहीं।
आगे आगे डगरू मारा का 1 घंटे का रास्ता है यहाँ से। असा ऐसा राजपरा, नावरा, वरा, छावरा, साथ में साथ में ये गांव है।
ऐसा है क्या? मैया के तट पर है?
ये सब माई के तट पर ही है।
हाँ, ठीक है बाबा जी, नर्मदे हर.
नर्मदे हर. आपकी यात्रा मैया सफल करे।